हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BMS Private Stray Vacancy Round-2चा  categorywise Cut-off काय आलेला आहे आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत आणि दोन कॉलेजचे अपडेट काय आहेत, Stray Vacancy Round-3 होईल का, हे सर्व आता आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, आता आपला टॉपिक काय आहे? BMS Private Stray Vacancy Round-2चा categorywise Cut-off काय आलेला आहे आपण ते पाहणार आहोत. यानंतर नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत हे देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. ओके, सो गाईज, ओपनसाठी 281 मार्काला BMSचं प्रायव्हेटचं कॉलेज अलॉट झालेलं आहे. यानंतर SC category 280 मार्काला कॉलेज भेटलेलं आहे. यानंतर ST category 234 या स्कोरवरती विद्यार्थ्याला BMSचं कॉलेज अलॉट झालेलं आहे. VJ category 281 मार्काला कॉलेज अलॉट झालेलं आहे. NT1 281 मार्काला कॉलेज भेटलेलं आहे. NT2 282 मार्काला कॉलेज भेटलेलं आहे BMS प्रायव्हेटचं. NT3 276 मार्काला BMS प्रायव्हेटचं कॉलेज अलॉट झालेलं आहे. यानंतर OBC 281 या स्कोरवरती विद्यार्थ्याला कॉलेज अलॉट झालेलं आहे आणि SEBC 279 या स्कोरवरती विद्यार्थ्याला BMS प्रायव्हेटचं कॉलेज भेटलेलं आहे. ओके, सो गाईज, यामध्ये दोन नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत ते सध्या पेंडिंग आहेत इलेक्शन इश्यूमुळे, तर ते लवकरच येऊ शकतात 2025च्या काउन्सिलिंगला. सो जर ते दोन कॉलेज आले तर तिसरा राऊंड 100% कंडक्ट होईल Stray Vacancy Round-3. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल किंवा मेसेज करा. Bye guys.